जनता की बात, जनता के साथ.
आनंद आजीविका प्रकल्पांतर्गत डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर नंदुरबार, कृषी विज्ञान केंद्र कोळदा, कृषी विभाग नंदुरबार, डोकारे साखर कारखाना व द्वारकाधीश साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने आधुनिक ऊस लागवड कार्यशाळा व शेतकरी परिसंवाद कार्यक्रम पळसून तालुका नवापूर येथे ग्रामपंचायत आवारात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा मातेच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने द्वारकाधीश साखर कारखाना लिमिटेड शेवरेचे अध्यक्ष शंकरराव आनंदा सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. डोकारे साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगन कोकणी, ऊस विशेषज्ञ मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे माजी प्रमुख डॉक्टर भरत स- रासरकर, कृषी सहाय्यक डी एस सी नारायणगाव जिल्हा पुणेचे उत्तम जाधव, तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी, पळसून सरपंच भालेराव कोकणी, दशेरी तूर उत्पादक कंपनीचे संचालक सुभाष वसावे, पळसून उपसरपंच रूपसिंग वळवी, माजी सरपंच संतोष गवळी, पोलीस पाटील पळसून शांतीलाल गांगुर्डे, जनरल मॅनेजर द्वारकाधीश साखर कारखाना बाळासाहेब करपे, सर्जेराव गांगुर्डे, ऊस विकास अधिकारी प्रकल्प व्यवस्थापक डी एस सी नंदुरबार जितेंद्र सोनवणे, महाराष्ट्र राज्य समन्वयक डी एस सी संस्थेचे महाराष्ट्र इन्चार्ज कृष्णा चव्हाण, डी एस सी नंदुरबार संस्थेचे प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह श्यामकांत पाटील, प्रवीण अहिरे, भीमराव मावची आदी मान्यवर उपस्थित होते. परिसंवादात मुख्य मार्गदर्शन ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे माजी प्रमुख डॉक्टर भरत रासकर यांनी केले. ऊस पिकांच्या जाती व त्यांचे गुणधर्म, शेतीतील सेंद्रिय खताचे प्रमाण, पाणी व्यवस्थापन, ऊस पिकात येणारे रोग व त्यांचे व्यवस्थापन इत्यादी विषयी रासकर यांनी मार्गदर्शन करून उपस्थित परिसरातील शेतकऱ्यांच्या शंकांचे समाधान केले. जी एस सी संस्था नारायणगाव जिल्हा पुणे येथे कृषी सहाय्यक असलेल्या उत्तम जाधव यांनी लागवडीसाठी ऊस निवड, बेणे कापणी, रोप निर्मिती याविषयी तांत्रिक माहिती देऊन शेतकऱ्यांसमवेत सुपर केन नर्सरीचे प्रात्यक्षिक करून दाखवले. अध्यक्षीय मनोगतात द्वारकाधीश साखर कारखाना लिमिटेड शेवरेचे अध्यक्ष शंकरराव आनंदा सावंत म्हणाले की ऊस पीक जाळणे आणि त्याचे शेतकऱ्यांना होणारे नुकसान याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. सोबतच नवापूर भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसोबत आपण कायम असू, या शेतकऱ्यांवर कुठल्याच प्रकारचे नुकसान व अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी एस सी नंदुरबारचे कार्यक्रम सहाय्यक राहुल ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन पळसून गावचे माजी सरपंच संतोष गवळी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डी एस सी संस्थेचे राहुल बोरसे, ललित राजपूत, प्रियंका गावित, जयवंत सूर्यवंशी, ज्ञानेश्वर भांबरे, अविनाश वळवी, रजनीकांत चित्ते, सुदाम गावित व पळसून ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
ही पाहण्यासाठी ड्रायर ड्रायर बसवला. आजही आजही आमच्याकडे ड्रायर चालू आहे आज कंपनीला. आणि हे दिवसातून तीस ते पस्तीस बॅग आम्ही ते पाणी जे फेकून देतात त्या पाण्याचं ड्रायर जाळून पाणी वर जातं आणि त्याच्यापासून खाली ही राख तयार करतो, सॉरी पावडर तयार करतो. दररोज कमीत कमी पस्तीस ते चाळीस बॅग या चाळीस किलोच्या बाहेर पडतात. दुसरी गोष्ट साहेब मी केली आहे, मी अडाणी आहे तसा, फार शिकलेला नाही, परंतु दुसरी गोष्ट केली की पेंटवाश मी माझ्या शेतात पहिल्यांदा टाकलं. जसं साहेब म्हणतात की आम्ही प्रयोग केले आमच्या शेतामध्ये, मी माझ्या शेतामध्ये प्रयोग केले. जे टाकायला बंदी होती तिथे आज माझ्याकडे चार टँकर चालू आहे. अनऑफिशियली सांगतो साहेब, नाही तर माझ्यावर कोणी केस करायचं. आणि ते पेंटवाश जे असं मुरमाड जमिनी आहे तुम्ही लेवल केल्या आणि त्याच्यामध्ये मी असे मागे झाऱ्या बसवल्या टँकर्सना, आणि ते जर तुम्ही असं टाकून घेतलं खळ्यात फिरवतो तसं, तर तिथला मका इतका जोरात वाढतो कुठलंही पीक, आणि त्याच्यामुळे इतका डिमांड आमच्याकडे आहे. इथे जरासं लांब पडतं तरी मी माझ्या साहेबांना सांगतो, ते एम डी आहे तर तीच तुमच्याकडे मुद्दाम दिले. आता जर कुठे आमच्या भागामध्ये या नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्याचा हा उत्तर भाग आणि धुळ्याचा उत्तर भाग जर सोडला तर नवापूरला एक नंबरचं ऊसाचं पीक घेतलं जातं साहेब. आणि म्हणून मी हा कारखाना ऊस मला दिला त्यांनी चालवण्यासाठी. आणि जे आता तुम्ही सांगितलंय बेणं, मी व्ही एस I आणि पाडेगावचं सुद्धा बेणं आणतो साहेब, आम्ही विकत घेतो असं, आणि जर व्ही एस I मध्ये मिळालं नाही.
प्रमाणात आढळून आलेला आहे. म्हणजे आठ हजार पाचचा खोडा चांगला येतो, पण या छोट्या गोष्टीमुळे तो भविष्यात आपला मोठा तोटा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने शक्यतो असं तज्ज्ञ लोक तुम्हाला याच्यावर मार्गदर्शन करतीलच, पण बरेच शेतकऱ्यांनी असे बेट दिसले तर काळजीपूर्वक उपटून शेताच्या बाहेर नेऊन ते नष्ट करणं. हे बेट वाढण्याचं परत एक कारण राहतं, या बेटाचाच आपण जो लागवडीसाठी ऊस वापरतो याच्यातनं बारीक बारीक ऊस राहतो. अगदी आम्ही बघतो ते एवढा बोटा एवढा ऊस सुद्धा तुम्ही या ऊसात वापरतात आणि ती लागण करून परत तो रोग आपल्या शेतात पुन्हा पसरवतो. ही जी काळी काजळी असते हिच्यात जर आपण सूक्ष्म याच्यात जर बघितलं तर बारीक बारीक जीवाणू राहतात, ते काजळीद्वारे तो रोग परत पसरतो. त्याच्यामुळे काळजीपूर्वक जर तुम्ही ते बेट नष्ट करून शेताच्या बाहेर जाऊन जर जाळून टाकलं तो एक पर्याय चांगला आहे. नाहीतर तुम्ही रोगार बावीस तीनचा स्प्रे, साफ पावडर येते, कार्बोडाझाईम येते, याचा स्प्रे जरी तुम्ही घेतलं एकाच दोन एकाच तीन करून दोघं स्प्रे घेतले तरी त्याचा आपण आटोक्यात आपण त्याला आणू शकतो.
एकराला एकशे अडुसष्ट टन एवढं उच्चांकी उत्पादन घेतलेलं आहे आणि आपल्या या परिसराची मी पाहणी केली, निश्चित या ठिकाणच्या जमिनी चांगल्या आहेत. या ठिकाणी क्षारयुक्त जमिनीचा प्रॉब्लेम काय अजून तयार झालेला नाही. ही एक आपली फार मोठी जमिनीची बाजू आहे आणि त्या दृष्टीने जे महत्त्वाचे मुद्दे आहेत की आपल्याला ऊसाचं उत्पादन कसं जास्त घेता येईल, त्याच्यात पहिला मुद्दा आहे की जमिनीचं आरोग्य. जमिनीच्या आरोग्यामध्ये जमिनीला ऊसासारखं पीक आहे. जवळपास शेतातून आपल्याला शंभर टन माल एकराला काढायचा आहे किंवा त्यापेक्षा जास्त, मग त्या शेतामध्ये किती माल टाकला पाहिजे, तर प्रामुख्याने सेंद्रिय खतं फार महत्त्वाची आहेत. आणि शंभर टन ऊस जर घ्यायचा असेल आपल्याला तर आपल्याला पहिली गोष्ट साधारणपणे हेक्टरी बहात्तर टन आणि एकराला तीस टन एवढी सेंद्रिय खतं शेतामध्ये पडली पाहिजे. आता एवढी खतं जर आपल्याला विकत घ्यायची म्हटली तर ऊसाची शेती करणं परवडणार नाही. आणि म्हणून सगळ्यात सोपा उपाय आहे की आपल्याला तागाचं पीक घेता येईल, दैंच्याचं पीक घेता येईल, हिरवळीचं खत म्हणून ज्याचा वापर करता येतो असं हे महत्त्वाचं पीक आहे. आज आपण शेणखत जरी टाकायचं म्हटलं, एकराला दहा टन शेणखत तीन रुपये किलो जरी घ्यायचं म्हटलं तर तीस हजाराचं शेणखत होईल. पण त्याऐवजी जर आपण ताग आणि दैंचा यासारखी जर हिरवळीची पिकं घेतली तर निश्चित आपल्याला दहा ते बारा टन एवढं सेंद्रिय खत त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल. आणि त्यासाठी
ऊस पिकाला आपण खतं घालतोय, सर्व नत्र स्फुरद पालाश देतोय, ते पण त्या पाचटामध्ये आहे. पाचट कुजल्यामुळं आपल्या जे जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब वाढणार आहे आणि त्यामुळं तुमचं ऊसाचं उत्पन्न वाढणार आहे. आम्ही तर आमच्याकडे असे प्रयोग घेतले की तेच पाचट अडीच ते तीन महिन्यात कसं कुजेल, डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो शेतकरी पाचट कुट्टी करेल त्या शेतकऱ्याला आम्ही मोफत जीवाणूंचं वाटप केले. डिकम्पोजिंग बॅक्टेरिया असतील, एस नाईन कल्चर असेल आणि शेतकरी पाचट कुट्टीकडे प्रवृत्त केलाय. आज सुरुवातीला आम्ही जर गावात गेलो तर दोन शेतकऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं पाचट कुट्टी करा, परत आठ दिवसांनी गेलं का त्यांनी काडी लावलेली असायची. आज तो इतका फरक झालाय की कोंबरवाडी सारखं गाव आहे, शंभर टक्के पाचट कुट्टी करत.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.